नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापले. या प्रकरणात अटक असलेल्या आरोपी वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. या कारणामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी मोठ्या प्रमाणावर लावून धरली. यातच आता भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराजांनी मंत्री धनंजय मुंडे यांची बाजू घेतली. यामुळे नामदेव शास्त्री महाराज यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात टीका होत आहे. या प्रकरणी दिवंगत संतोष देशमुख यांचे कुटुंबीय भगवानगडावर जाऊन महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहे. देशमुख कुटुंबीय नामदेव शास्त्री महाराजांना ते पुराव्याची फाईल देखील सादर करणार आहे. देशमुख यांचे कुटुंबीय रविवारी सकाळी भगवानगडावर जाणार आहे. बीडमध्ये बैठक घेऊन देशमुख भगवानगडावर जाणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बाबांनी बोलले की जे आरोपी आहेत त्यांची मानसिकता खुनामुळे खराब झाली आहे, पण ही सगळी अपुरी माहिती असल्याचेही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.